एखादा नवा पदार्थ करताना सर्वात आधी रेसिपी नीट वाचा. त्यासाठी लागणारे साहित्य गोळा करून ठेवा आणि योग्य प्रमाणाची काळजी घ्या. स्वयंपाकासाठी लागणारे मसाले, चटण्या, पेस्ट, प्युरी आधीच तयार करून ठेवा. डाळ चांगली होण्यासाठी दोन ते तीन तास आधी डाळ पाण्यात भिजत ठेवा. स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना हे गरम पाणी शिजवताना वापरता येते. भाजीसाठी लागणारे वाटण आठवड्याभरासाठी अथवा दोन ते तीन दिवसासाठी तयार करून ठेवा. लसूण आणि आल्याची पेस्ट तयार करून ठेवली तर स्वयंपाकासाठी लागणारा वेळ हा कमी लागतो. स्वयंपाकाची पूर्वतयारी करून ठेवली तर स्वयंपाकाला लागणारा वेळ हा कमी लागतो. खोबरे खोवण्याचे कठीण काम असल्यामुळे नारळ फोडल्यानंतर तो संपूर्ण खोवून जर आपण फ्रीजमध्ये ठेवला तर तो वेळ वाचतो आणि स्वयंपाक करायलासुद्धा सोपं जाणे. आयत्या वेळेला तो खोबरा आपण वापरू शकतो. पीठ मळताना त्यात गरम तेलाचे मोहन टाकले तर त्यापासून बनवलेले पदार्थ खुसखुशीत होतात. पराठा, शंकरपाळी, कचोरी इत्यादी पदार्थ. गोड पदार्थ नेहमी जाड बुडाच्या भांड्यात करा, त्यामुळे ते करपत नाही. गोड पदार्थामध्ये दुधाचा वापर करताना फुल क्रीम दूध वापरा, त्यामुळे त्याची टेस्ट ही छान लागते. नूडल्स मोकळ्या होण्यासाठी शिजवताना त्यामध्ये एक थेंब तेल टाका आणि शिजल्यानंतर गरम पाण्यातून निथळून थंड पाण्यामध्ये धरा, त्यामुळे नूडल्स हे मोकळे होतात. दुधाचे गोड पदार्थ शिजवताना जायफळ आणि वेलची घातल्यामुळे दूध फाटते, त्यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळचा वापर करा.